नमस्कार, मी वर्षा, V M's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी होटेल स्टाईल palak paneer कसे बनवायचे त्याची recipe पाहूयात. चला तर वळूयात कृतीकडे. सर्वात आधी एक जुडी पालकाची पाने देठ मोडून निवडून घे, मग दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एका भांड्यात पाणी गरम करून उकळी आल्यावर त्यात पालकाची पाने घातली. आधी शिजवून घेतल्यामुळे पालकाची चवही वाढते आणि पालकाचा रंगही बदलत नाही, हिरवागारच राहतो. आणि मग लगेचच बाहेर काढून थंड पाण्यात घातलं. थंड पाण्यात घातल्यामुळे शिजण्याची प्रक्रिया लगेचच थांबते. इकडे फोडणीसाठी एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतला, तसेच दोन टोमॅटो आणि चार हिरव्या मिरच्याही बारीक चिरून घेतल्या, त्यामुळे ग्रेव्ही स्मूथ होईल. आणि मग तीन ते चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून बारीक किसून घेतलं. लसूण भरपूरच टाकायचा, कारण पालकाच्या recipe त जिरा आणि लसणामुळे भाजीला चांगला फ्लेवर येतो. ही झाली आपली पूर्वतयारी. मग आता पाल ग्रेव्ही बनवण्यासाठी पालकाची पाने मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात दोन हिरव्या मिरच्या आणि चार ते पाच काजू घालून मिक्सरला फिरवून पेस्ट करून घेतली. इकडे एका बाजूला दोनशे ग्राम अमूल पनीरचे चौकोनी तुकडे करून घेऊन अर्ध्या तासासाठी कोमट पाण्यात भिजत ठेवले, म्हणजे paneer मऊ होते. अमूलचे paneer थोडे रबरी असते, त्यामुळे ही प्रोसेस करायची. आता फोडणीसाठी कढईत दोन मोठे चमचे तेल घातले. इथे तुम्ही बटरचाही वापर करू शकता. मग लगेचच तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे घातले. जिरे तडतडायला लागले की मग लगेचच ठेचलेले लसूण आणि किसलेले आले घालून परतून घेतले. मग दोन हिरव्या मिरच्या आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा सोनेरी होईस्तोवर परतवून घेतला. मग त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून लगेचच चवीपुरसे मीठ घातले. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजून मऊ होईल. आता त्यात दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घातली आणि मग तेल सुटेपर्यंत परतून घेतली. मग लगेचच वाटलेल्या पालकाची ग्रेव्ही घालून कन्सिस्टन्सीसाठी थोडे गरम अर्धा ग्लास गरम पाणी घातले. तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढे पाणी घालू शकता, पण ही भाजी थोडी दाटसरच असते. मग झाकण ठेवून दोन ते चार मिनिटं उकळी येऊ दिली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा. माझ्या छोट्या चॅनलला खूप सपोर्ट होईल. सर्वात शेवटी गरम पाण्यात भिजत घातलेले पनीरचे तुकडे घालून मग परत झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे शिजवून घेतले. काही जण paneer तळूनही घेतात, पण मी हे असेच गरम पाण्यात शिजवून घालणार आहे, त्यामुळे paneer असे सॉफ्ट paneer खायला छान लागते. पालकाची टेस्ट पण आतपर्यंत उतरते. शेवटी तुम्ही यात दोन चमचे बटरही घालू शकता, त्यामुळे भाजीला छान चव येते. आता आपली पौष्टिक अशी पालक पनीरची भाजी तयार आहे. इथे तुम्ही क्रीमी टेक्स्चर हवं असेल तर फ्रेश क्रीमही वापरू शकता आणि वरून कसुरी मेथीही क्रश करून घालू शकता, पण माझ्याकडे नव्हती तर मी नाही वापरली. आता आपली एकदम टेस्टी अशी घरगुती चवीची पालक पनीरची भाजी तयार आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.